Kolhapur च्या बाजारपेठेत वांगी, फ्लॉवर, टोमॅटो, कोथिंबीर, मेथी, हिरवी मिरची यांची आवक वाढली आहे. लग्नसराईमुळं काही फळभाज्यांना मोठी मागणी आहे. त्यामुळं बीन्स, गाजर, काकडी, हिरवा वाटाणा यांचे दर तेजीत आहेत. तर दुसऱ्या बाजूला हिरव्या पालेभाज्यांचे दर स्थिर आहेत.
Kolhapur कृषी उत्पन्न बाजार समितीच्या श्री शाहू मार्केट यार्डात आज काही फळभाज्या आणि पालेभाज्यांची आवक वाढली आहे. कोबी, टोमॅटो, हिरवी मिरची, काकडी, फ्लॉवर, कोथिंबीर यांची आवक वाढली आहे. काही फळभाज्यांची आवकही वाढली आहे. पण बाजारपेठेत भाज्यांना मोठी मागणी असल्यामुळे दर तेजीत आहेत. Kolhapur च्या बाजारपेठेतील भाजीपाल्याचे आजचे दर पाहूया. कोबी प्रतिनग 10 ते 15 रुपये, वांगी प्रति किलो 40 ते 60 रुपये, टोमॅटो प्रति किलो 15 ते 20 रुपये, हिरवी मिरची प्रति किलो 80 ते 100 रुपये, ढबू मिरची प्रति किलो 60 ते 70 रुपये, गवार प्रति किलो 60 ते 70 रुपये, भेंडी प्रति किलो 40 रुपये, बीन्स प्रति किलो 100 रुपये, दुधी भोपळा प्रति नग 10 रुपये, गाजर प्रति किलो 80 रुपये, आले प्रति किलो 100 ते 125 रुपये, फ्लॉवर प्रति नग 20 रुपये, दोडका प्रति किलो 40 ते 60 रुपये, कारली प्रति किलो 60 रुपये, काकडी प्रति किलो 60 ते 80 रुपये, वरणा प्रति किलो 100 रुपये, लसूण प्रति किलो 100 ते 150 रुपये, कोथिंबीर प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, मेथी प्रतिपेंडी 15 ते 20 रुपये, पालक प्रतिपेंडी 10 रुपये आणि कांदापात प्रतिपेंडी 10 रुपये.